व्हिडिओमध्ये आपले दोन एम आहे. आज आपण विहिरीचं पाणी पाहूया किती फूट वाढलं आहे. तर मला असं वाटतं 1 फूट पाणी वाढलं आहे आपलं 24 तासात. हे पहा विहिरीचं. आणि आता वळूया आपल्या दुसऱ्या एमकडं व्हिडिओच्या. तर हे आहे हरभरा. काल सोंगता सोंगता आपला व्हिडिओ राहिला होता काढायचा. तर हा आहे आपला हरभरा. हे पहा, बराचसा अंशतः हरभरा कटिंग झालेला आहे, हार्वेस्ट झालेला आहे. तर चला, तर आज आपण सकाळी सकाळीच आलेलो आहोत कंटेंट काढण्यासाठी शेतात. आणि आपण कंटेंट काढायसाठी आपण सुडी जी आहे, जिची ताडपत्री आज आपल्याला काढणं आहे, हे दुसरं एम आहे. हे बा, आपल्या शेतात तुराट्या पण आहे. ह्या शेतात भरपूर कमी आहे. आपल्या वरच्या जी लाल मातीची शेती आहे तिच्यात भरपूर तुराटे आहे. आणि चला तर वळूया आपल्या कामाकडे. सगळ्यात पहिले आपल्याला याचे दगडं काढून घेणं आहे आणि फट्टा उघडा करणं आहे. तर सगळ्यात पहिला हा दगड काढूया. हा एक दगड, किती दगड आहे मोजा बरं. एक, चला तर ही आहे ट्रॅपोलिन, कोहिनूरची ट्रॅपोलिन आहे, ताडपत्री. दोन दोन दगड काढले आपण. हे पा, भला मोठा दगड ठेवले इथं, एका हातात उचलताय का नाही? ये पा, पडला खाली. हे पा, इथं ठेवले एक थैली. हे पा, त्या दिवशी पाणी आलं तर किती बडला हा. दोन, तीन, चार, चौथा दगड आहे आपला. हे पा, अरे बाप, हा एका हातात नाही निघू शकत मित्रांनो, यात लय पॉवर लागते. पॉवर नथिंग मीन्स काहीच नाही, पॉवर म्हणजे काही नाही. हे पा, हा बी पाचवा, हा सहावा. हे पा, हे बाचक्या अशा साईड साईडला लावेले. आणि हे सातवा, आणि ही इथं आठ, आणि हा नऊ, आणि हा 10, असे 10 दगड आहे. तर हे बी काढून घेऊया आपण. एक एक काढायचं काम नाही म्हणा, पण तरी काढून घेऊ. चला, 7, 8, 9, 10, असे 10 दगड लावेले आपण. आणि बाचक्या, हे पा, बाचक्या पण लावेले. एक एक बाचकी काढू आपण. ही एक बाचकी निघली, ही एक बाचकी निघली. तुम्हाला दिसतंय का या बाचक्या कशाच्या आहे? या आहे बाचक्या. हे पा, इथं हा हँड ग्लोव्ज आहे कालचा. या बाचक्या आहे तुरीच्या कुटाराच्या. याच्यामध्ये तुरीचं कुटार फिलअप करेल आहे ह्या सॅक्समध्ये. या तीन बाचक्या आहे आणि ही एक बाचकी, अशी चार बाचक्या. आणि तर चला वळूया फट्टा काढण्याकडे. आपल्यामध्ये हे पा, तुम्हाला दाखवतो मी, ही एक पिवळ्या कलरची ट्रॅपोलिन आहे आणि ही साधी ताडपत्री आहे. ही डबल लेअरची ताडपत्री आहे. तर असं इथं सुरुवाती काढूया आपण, अर्ध्या मधात नेऊया किंवा इकडंच वळूया. हे पा, एका हातानं ताडपत्री येते आपली. हे पा, निघली ताडपत्री सर्व.
असं असतं मित्रांनो ते. हे पहा, ही अशी एका ठिकाणी गोळा करून घ्यायची. हे पहा, इकडं एका हातानं व्हिडिओ चालू आहे आपला बनवणं आणि एका हातानं ताडपत्री गोळा करणं चालू आहे. हा, शेतकऱ्याचं जीवन लय बिकट आहे, पण काय शेतकरी करणंच लागतंय. शेती सोडून बाकी जोड व्यवसाय पाहिजे शेतीला, नाही तर काही खरं नाही. हे पहा, आता हिच्याजवळ हँड ग्लोव्ज आपण असाच ठेवूया. त्या बाचक्या अशा लावून देऊ उभ्या. हे पहा, एक, दोन आणि ही तीन, अशा तीन बाचक्या लावून दिल्या आपण. आणि हिच्यात हँड ग्लोव्ज ठेवला आणि ही चौथी बाचकी. हे पहा, ही चौथी बाचकी दिली लावून. तर हा आहे आपला चना, चना म्हणजे हरभरा. आता सुकायला टाकला आहे तो. आता मस्त कवळ्या कवळ्या उन्हात सध्या सुकत येतो. हे पहा, सूर्याचीच नेमकंच 2-3 तास झाले सूर्योदय, नाही, 2-3 तास झाले सूर्योदय होऊन. हे पहा, ही सुडी मी रचलेली आहे माझ्या हाताने स्वतः. हे पहा. तर चला, व्हिडिओमध्ये भेटूया पुढच्या व्लॉग्समध्ये आणि आपण असेच व्लॉग्स बनवत राहूया. त्यासाठी तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया पुढच्या व्लॉग्समध्ये. आपला राहुल गवई भेट. बाय मित्रांनो.